नमस्कार, आपल्या सर्वांचे jobs per click dot com वेबसाईटवर खूप खूप स्वागत आहे. B C A, M C A, B S C, B E, B Tech झालेल्यांसाठी खूप मोठी संधी. इंडियन पोस्ट पेमेंट बँकमध्ये विविध पदांसाठी चोपन्न जागांवर भरती निघाली आहे. यामध्ये एक्झिक्युटिव्ह असोसिएट कन्सल्टंट पदाच्या अठ्ठावीस जागा, एक्झिक्युटिव्ह कन्सल्टंट पदाच्या एकवीस जागा, एक्झिक्युटिव्ह सिनियर कन्सल्टंट पदाच्या पाच जागा अशा एकूण चोपन्न जागा भरायच्या आहेत. नोकरीत रुजू झाल्यानंतर तुम्हाला पद क्रमांकानुसार दहा लाख ते पंचवीस लाख प्रतिवर्ष पगार देण्यात येणार आहे. तुम्ही या नोकरीसाठी इच्छुक असाल तर व्हिडिओच्या खाली W W W jobs per click dot com ही लिंक दिलेली आहे. त्या लिंकवर जाऊन सविस्तर माहिती घ्या आणि त्याप्रमाणे अर्ज भरा. अशाच सरकारी व निमसरकारी नोकरीविषयी माहिती मिळवण्यासाठी आमच्या jobs per click dot com वेबसाईटला सबस्क्राईब करा. तसेच तुम्ही आमच्या व्हॉट्सअप आणि टेलिग्राम लिंकलाही जॉईन होऊ शकता. धन्यवाद.